अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी खूप खास असणार आहे, तर कृपया संदेश मध्येच न सोडता शेवटपर्यंत ऐका. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर 2 अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला स्पर्श करायचा आहे आणि आजचा स्वामी संदेश काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर चला मग स्वामींच्या आशीर्वादाने आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करूया. स्वामी संदेश ऐकून त्यांच्यावरती विचार करा. हे विचार ऐकून तुमचं जीवन 100% बदलून जाईल. स्वामी तर सदैव आपल्या पाठीशी असतातच. स्वामींचा आशीर्वाद कायम आपल्यासोबत असते. स्वामी सदैव आपले रक्षण करत असतात. स्वामी सदैव आपल्याला एकच वाक्य सांगतात की बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आशा करते की तुम्ही एका अंकाला स्पर्श केला असेल. तर स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 9 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी सांगतात, माझ्या प्रिय बाळा, मी दुसऱ्यांसारखा दुःख देणारा देव नाही. तू जे शोधत आहेस, तू जे मागत आहेस ते तुला या रात्रीत मिळेल. देव तुझी प्रार्थना ऐकत आहे. बाळा, देव तुझी प्रार्थना ऐकत नाही असे समजू नको. शत्रू तुला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे, पण तुझे स्वामी महाराज त्यांचे रूपांतर तुझ्या भल्यासाठी करत आहेत. बाळा, चिंता सोड आणि हे मनापासून ऐक. तुझ्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तुझ्या सर्व वेदना आणि तुझे भूतकाळातील दुःख दूर करायला मी तुझ्यासमोर आलो आहे. तुझे आयुष्य बदलायला 3 मिनिटं पुरेसे आहेत. बघत राहा, देवाची सर्व वचने खरी होतील. तू कितीही चुका केल्यास तरीही देव दयेने भरलेला आहे. यात नुकसानाचा सामना तुला करावा लागत असेल, पण बाळा आता नुकसानाचा सामना करावा लागत आहे, पण बाळा चिंता करू नकोस. तुझ्यासाठी असलेले चमत्कार आता मार्गावर आहेत. देव म्हणजे जी चिंता तुला आता त्रास देत आहे त्या चिंतेची आजची शेवटची रात्र ठरेल. तुझ्यावरील देवाचे प्रेम हे शुद्ध आहे. देव तुमच्या सर्व जखमा दुरुस्त करेल आणि प्रत्येक धक्क्याचे रूपांतर उल्लेखनीय पुनरागमनात करेल. शनिवार रविवार या दरम्यान तुमचे जीवन कायमचं बदलेल. देवाची अद्भुत शक्ती तुमच्या आरोग्याला स्पर्श करेल आणि तुमचे आरोग्य चांगलं राहील. माझ्या प्रिय बाळा, देव तुझ्यासाठी काही गोष्टी फिरवत आहे. तो तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला भरपूर आशीर्वाद देईल. तुमच्या सर्व वेदनांवर उपचार करेल. जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब तुला दिसेल. जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तू आता मला देत आहेस काहीच न सांगून. स्वामी म्हणतात, अडचणी आयुष्यात नव्हे तर आपल्या मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना समोर जाण्याची शक्ती फक्त स्वामी तुमच्यामुळेच मला मिळतं.
तू कोणाला फसवू नकोस. स्वामी म्हणतात, तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. वाईट वेळेला साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेमध्ये तुमची साथ दिली, चांगली वेळ आणून दिली, त्यांचे मोल मात्र कधीच विसरू नका. जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतोस कशाला? मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मी आहे ना तुझ्या पाठीशी. शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते. सदैव स्वामींचे नामस्मरण घेत राहा. स्वामींचे नामस्मरण केल्याने आलेलं संकट नक्कीच दूर होते. तुमचा विश्वास असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई टाईप करा. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 8 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सदैव बाळा प्रामाणिकपणाने आपले कार्य करत राहा. अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर बाळा माझे विचार घे, एवढ्याने देखील समाधानी नसशील तर अक्कलकोटची वाट घे. बाळा, तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला मी एकटं देखील सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत राहणार आहे मी. सुखच हवे आहे असा हट्टहास करू नकोस, कारण प्रत्येक परिस्थितीमध्ये सुख लपलेलं आहे. जसे दुधात दही लपलेलं असते, तसेच तुझ्या कर्माच्या रईने घुसमडून लपलेलं सुख बाहेर येईल. आमच्यावर विश्वास ठेव आणि सदैव नामस्मरण करत राहा. बघ, तुझे दुःख वाऱ्यासारखे उडून जाईल. अरे बाळा, काय तुझा आमच्यावर विश्वास नाही? मग एकटाच झुरत बसण्यापेक्षा आम्हाला हाक का मारत नाहीस? मी आहे ना सदैव तुझ्या पाठीशी. स्वामी म्हणतात, सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देत असतो. तसेच तुम्ही स्वतःबद्दल काहीही बोलू नका, फक्त उत्तम कार्य करत राहा. यानंतर लोकांना तुमचा परिचय सर्व जगाला कळून देतील. कोणी तुझं ऐकत नसेल बाळा, कोणी तुझं ऐकत नसल्यास मला सांग, माझ्यातून जे ज्याला ऐकू जायला हवे त्यापर्यंत ते नक्कीच पोहोचेन. नामस्मरण कधीही कर्माचा त्याग करायला सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरण करण्यास कुठलाच अर्थ नाही. स्वामी म्हणतात, बाळा, मला तुझी काळजीच नाही तर तुझ्याविषयी प्रेम आहे. तुला मार्ग दाखवायला सदैव तयार असतो. फक्त एकदा मला मनापासून हाक मार. तुला भीती वाटत असेल, कुठलाही मार्ग दिसत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने माझ्याशी संवाद साधशील. वाईट काळात साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नको, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन तुझी चांगली वेळ आणून दिली अशा लोकांचे मोल मात्र कधीच विसरू नको.
आपला पूर्ण वेळ स्वतःला घडवण्यासाठी खर्च करावा, म्हणजेच इतरांचे दोष आपल्याला दिसणार नाही. इतरांना दोष देण्यात आपला वेळ वाया जात नाही आणि इतरांचा दोष पाहायलासुद्धा वेळ मिळणार नाही. नियत कितीही चांगली असू द्या, ही दुनिया आपल्याला दिखाव्यावरून आपली किंमत ठरवत असते. पण आपला दिखावा कितीही चांगला असू द्या, परमेश्वर आपली नियत ओळखून आपल्याला आपल्या कर्माचे फळ देत असते. म्हणून कधीही आपलं मन चांगलं ठेवा. आपण आपले काम नेहमी वाहत्या पाण्यासारखे करत राहिलं पाहिजे. त्यात प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईटांचा कचरा असेल तो आपोआपच किनाऱ्याला लागेल. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, जर मनामध्ये आत्मविश्वास असेल तर अशक्य काहीच नाही. सदैव स्वामींचे नामस्मरण करत राहा. स्वामींचे नामस्मरण केल्याने आलेलं संकट स्वामी आपल्यापर्यंत येऊ देत नाही. प्रत्येक संकटात आपल्याला साथ देतात, मार्गदर्शन करतात. स्वामींचा आशीर्वाद पाठीशी आपल्या कायम राहतो. स्वामींच्या आशीर्वादाने आपले सर्व संकट दूर होतात. तर स्वामी भक्तांनो, बोला श्री स्वामी समर्थ. तर आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्कीच करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतील अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश मी इथंच थांबवते. तर चला मग भेटूया नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.